असो हनुमान शांती वर्मा एकनाथ महाराज पार्वती पते शिव हर हर महा धारेश्वर भगवान की जय. राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की जय.
दमाने वाचा, व्यवस्थित वाचा, गडबड करू नका. त्या बाबाने किती गडबड केली तर तुमचा लटा सोडू नका.
मजसवे येऊनी ऋषी झाले दंडकारण्यवासी. कोणी राजिया जागी आदेशी म्हणून राक्षसी व्यापिले.
असं सज्जन गोड कथा आहे, जगाचा मालक जगाचा चालक आहे बाबा. अरे ज्याची मुंगी बसून सत्ता आहे त्या भगवंताला विनंती झालेली आहे. अरे बाबा या ठिकाणी दंडकारण्य होता, या दंडकारण्यामध्ये या ठिकाणी ऋषीला साधू संतांना या ठिकाणी त्रास होत होता आणि राक्षस बहुत या ठिकाणी मारले होते बरं. म्हणून तुमची कृपा झालेली आहे प्रभू, आज मला आनंद झालेला आहे. असं या ठिकाणी सुद्धा ऋषी प्रभू रामचंद्राला बोलले. जिकडं पावा तिकडं नद्या नाल्या वाहू लागलेल्या आहेत प्राणी सुद्धा आनंदात. जिकडं पावा तिकडं पावसाळ्यात, तिथं नाही बरं का, खाजू नका टकुर तुम्हाला म्हणतो का आपलं आपण कशीच असं आहे. म्हणून पावसाळ्यात डोंगर भागला या आमच्या डोंगर आनंद होतो, तसा या धारेश्वरमध्ये आल्यानंतर आनंद होतो. काय सुलते मायबाप, काय सज्जन आहे बाबा, इथं तुम्ही काय नाही सांगा पण तिकडे माणूस हलवीत येत नाही चांगले. असं चिंतन बा पुढं काय झालं
दंडक शापे दंड कारणे ते कर भयाती पावन.
पावन
तू आलासी श्री रघुनंदन राक्षस
ए रमा रमा रमा. आता तुम्ही या ठिकाणी आलेला आहे दंडकारण्य आणि तुमचा अवताराच्या जगाला समजा जगाच्या मूर्तीसाठी तयार तुम्ही आहे. गाई आणि बामणांना धर्माचं या ठिकाणी बंधन चाललेलं आहे. म्हणून अहोरात्र या ठिकाणी ऋषीमुनी तुमची वाट बघते, तप करते देवा. आणि ते ऋषी तुमची वाट बघू लागले बाबा. आणि त्या ऋषींचं या ठिकाणी म्हणले आनंद झालेला आहे. आता तुमच्या चरणानं तुमच्याकडे बघितलं त्यांचं भार विसरून जाईल की आपण आतापर्यंत दम काढलेला आणि फळाला आलो. आणि माणसाला दमच काढायला पाहिजे बरं का. माणसाला डोंगर किती वेळ अंगावर पण त्या ठिकाणी दम काढायला पाहिजे. ह्याच्यासाठी परमार्थ, परमार्थ कशासाठी आहे? म्हणून प्रभू रामचंद्राला विनंती करू लागलेले आहेत. प्रभू राम लक्ष्मण आणि सीतामाता ऐकू लागल्या. बोला पुढं.
तुझे झाली आगमन राक्षस निर्दळसी संपूर्ण. येतो नियता वस्ती जाण वन पावन श्रीरामे.
ए प्रभू रामचंद्र, हे दंडकारण्य आहे, तुम्ही झाले या आणि पावन तुम्हाला बघितल्यानंतर या ऋषींचं हृदय भरून आलेले, डोळ्यावाट आसू आलेल्या बाबा. अरे मी तर सदा सांगतो, यासाठी केला होता ठाच शेवटचा दिस गोड होय आता निश्चितीनं पावलो विसावा फुंटली या धावा तृष्ण्याचा. इथं वरी बसतीवर का आम्ही पद्धत सांगायचं नाही. ते ऋषी म्हणू लागले प्रभू रामचंद्राला, रामा अहो तुम्हाला बघितल्या बघितल्या या ठिकाणी आम्हाला आनंद झालेला आहे आणि ह्या ऋषीला सुद्धा पावन झालेला आहे बरं. असं प्रभू रामचंद्राला जगाच्या मालकाला बोलले, काय म्हणला मालक?
श्रीराम क्षेत्र दंडकारण्ये ऐसा गर्जला पुराण, हाची प्रयोग ब्राह्मण अति सज्ञान पडतील.
अरे बाबा हे श्रीरामा, हे दंडकारण्य आहे आणि दंडकारण्यामध्ये बर का, हा तलाठी साहेब बर का, तलाठी साहेब हा जाऊ द्या, बोला बोलायचं असतं इथं. इथं एकामेकाला बोलल्याशी कसं बघ उगाच जेवायला बसायचं आणि तुम्हाला घ्यायचं का नाही, थोडी घेता का ते मोठ्या बगलेमध्ये असतंय, इकडे उपाशी अर्ध्या पोटात चपत जाऊ द्या, विनोद बघा सोडा, विनोदाचा भाग सोडा बाबा नो. म्हणून ए रामा, ए रामा, अहो इथं महान ऋषी आहे, ब्राह्मण मंडळी आहे, महान समजा इथं सगळे आहेत आणि तुमच्या आश्रयाला वाट बघत होते आणि त्यांचं कल्याण आहे बरं, त्यांचा उद्धार होणार आहे, हीच माझी विनंती आहे बरं. चला
राक्षस निर्दानी विचित्र, श्रीराम करील दुर्धर क्षेत्र.
वा वा
या लागी म्हणती श्रीराम क्षेत्र, पुराण पवित्र श्रीरामे.
ए रामा, अहो ह्या वनामध्ये जंगल आहे आणि जंगलामध्ये कुर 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 ह्याचा अर्थ कळला का? राक्षस कुर असते. म्हणून या ठिकाणी तुम्ही जर ह्या राक्षसांना मारलं आणि मग ह्या वनात सुद्धा जय श्रीराम जय श्रीराम असं दंडकारण्यामध्ये काय होणार आहे? नाव होणार आहे. मग बाबांनो, मरावे पण कीर्ती रूपी उरावे. माणसानं मरावा पण काहीतरी कीर्ती करून उरून बरं. यात काय उपयोग आहे बरं आपल्या तर समजा, आपले तर ना समजा परायणात काय उपयोग आहे? अरे परायणी असतो तर परायणाला वर्ष वर्ष आंघोळ असताना तरी आपल्या पक्षात स्वच्छ आहे, आपण दोन दिवस नाकवले नाशिवंत देह गाणी तिनं. म्हणून ह्या देहानं काय करायला ह्या आठवण पाहिजे. म्हणून रामा अहो रात्र तुमची वाट बघू लागलेली आहे, यांचा उद्धार करा. असे या ठिकाणी ऋषी बोले. जगाचा मालक काय म्हणला? चला
ऐसी ऐकताची कथा परमाश्चर्य श्री रघुनाथा, ऋषी चरणी ठेविला माता होय पुसता वनस्पती.
नाथा आयशिया कथा रघुनाथा तुमच्या चरणी ठेविला रामा, आम्ही त्या ठिकाणी तुम्ही जगाचे मालक मोठे बर का, आम्ही लहान आहेत. म्हणून त्या ऋषीनं पाय धरले. बाबा सगळ्यासाठी माणूस एकच असतो, पण जो माणूस समजा शंभरला सांभाळतो तो सुद्धा पुण्यवान आहे बरं का. का शंभरच या ठिकाणी रक्षण करतो ना. या ठिकाणी आता समजे जवळवंशे जवळच ना जवळचे या ठिकाणी समजा काय रामायणाचार्य असतील, पण रामायणाची आवड आहे, तिने सांगितलं वर्णपत्र. आणि उद्या सोळा तारखेला हा हा बरं रे होय सोळा तारीख म्हणजे जाऊ दे, आपल्याला का ते मला घेता येत तर बरं जाऊ दे, आपलं डायरेक्ट मी तुम्हाला फोन लावता येते, नंबर बघत असतो, एक नंबर घ्यायचा धरायचं लावायचं, बाकी करायचं काय. म्हणून या ठिकाणी सोळा तारखेला ब्रह्मपत्र आहे, यांनी आपल्याला सांगितलं. पण मला सुद्धा अभिमान आहे ना का, आमचे सुद्धा या ठिकाणी समजा ब्रह्मपत्र सांगायला वाचवायला का माने मामा, आमचे कुर्डे बाबा, आमचे कोण डापकर बाबा, अरे कागणे महाराज दिग्रसला गेले, धारूरचं नाव, अरे धारूर तालुक्यातले माणसं आली तर रामायण सांगायले, आम्हाला सुद्धा अभिमान आहे बरं का. ब्रह्मपत्र निघाल म्हणून सांगितलं, मला टीका करायची सवत नाही, जर केली तर मी आमने सामने मार्ग बोलायचं काय बरं का. म्हणून या ठिकाणी तिने तुला सांगितलेलं की सोळा तारखेला ब्रह्मपत्र आहे बाबा. आणि आम्ही सुद्धा लई लांब लांब गेलो बरं का, माफी मागून मागतो, सांगायचं काय बरं का. दोन हजार बावीस ला मुंबईला तीन गाड्या घेऊन गेलो, तीन शक्तीला तीन गाड्या, अजून सुद्धा फोन आहे शिंदे बाबा या नाही ते आमचे तोंडे महाराज आहे, त्यांना म्हणून चला, ते म्हणजे लय लांब आहे, म्हणलं लांब आहे तर लांबच बसा, हा तसं नाही बरं का. असं चिंतन झालेलं आहे. प्रभू रामचंद्राचे विनंती ऋषी म्हणून आले, चला उडा
दंडकारण्यवनी वसता सहित सीता म्या वसावे कोठे आता तेही तत्वता मज सांगे.
हा चला. ए दंडकारण्य या ठिकाणी कोणतं म्हणतात आणि कोणते कोणत्या ऋषी तिथं बसलेले आहे, काय काय करते, जरा कृपा करून सांगा बरं का भोसले बाबा. असं चिंतन मी सदा सांगतो ना, वास्तव वेळ आली तुम्हाला म्हाताऱ्या माणसाची आपण, आणि खरं बरं का, म्हाताऱ्या माणसाची सेवा करा, आई वडिलाची सेवा करा रे, काहीच तुम्हाला करायची गरज नाही, कुणी नाव उठत नाही काय, आई वडिलाची सेवा करा ना. अरे जिद्यापणी म्हातारीला ताकाला माणूस तरसायचं जिद्यापणी, आणि समजा दिवसाला जिलबी फिलबी, अरे गणित नाही म्हणते ना, अरे कशा देवाला सुद्धा आवडत नाही ना. म्हणून आवडे ते ते आवडे देवाची तू ऐका बरखार, नामाचा उच्चार रात्रंदिवस, तुळशी माळ गळा गोपीचंद टिळा, हृदय कळवळा वैवस्थित आपले पत्र सांगत काय. म्हणून मी तुम्हाला विनंती करतोय, ऋषीनं पाय धरले, प्रभू रामचंद्रानं उत्तर काय दिलं दादा?
तुझे वचन ब्रह्मलिखित ते म्या करले निश्चित.
आ
ऐसे पुसता श्री रघुनाथ कृपायुक्त ऋषी बोले.
ताबडतोब या ठिकाणी प्रभू रामचंद्र लहान व्हावं लागतं. राम म्हणले बाबा तुम्ही ऋषी आहेत, महान आहेत, आणि या ठिकाणी तुमच्या वचनाला मान का देऊ नाही बरं? तुम्ही जर मला बोललात तर या ठिकाणी बाबा मी पूर्ण काम करीन असं वचन दिलं. कुणी वचन दिलं? आपण कालच्या एकादशीला ऐकलं सज्जन माता मावल्या माझ्या आहेत. मी कालच परवा मी दररोज सांगतो की माझ्या माया बहिणी तुम्ही आपण काल परवाच इथं आपण गेलेल्या एकादशीला ऐकलं तर अरे आ कौशल्य माता तळमळ करू लागल्या, तळमळ करू लागल्या. तिनं ऋषीकडून वचन घेतलं. कोणच्या? वशिष्ठ गुरुकडून वचन घेतलं की मला रामाची भेट घालून देतात का तरच मी सती जात नाही. बरोबर आहे का? हे ध्यानात राहिलं पाहिजे. म्हणा तो पाच पालती घालून पाचशे मोठं सुरू उपयोगच काय? म्हणून असं त्या ऋषीला ऋषीला प्रभूला वचन दिलं. काय केलं?
गंगा तीराचे निकटी अति पावना पंचवटी, तेथे बांधोनी पर्णकुटी सर्व संतुष्टी बसावे.
आ वटी वटी ए रामा रामा, अव या ठिकाणी नाशिक नावाचं गाव आहे आणि तिथं गंगा तिथी सुंदर पंचवटी जाऊन आलो गेले वर्षी अधिक मासात झालंय पाहिलं आनंद. तिथं तिथं पंचवटी आहे बरोबर. आणि त्या पंचवटीला तुम्ही जायचं रामा आणि तिथं या ठिकाणी आश्रम तयार करायचा, बांधून या पर्णकुटी, तिथं पर्णकुटी तयार करायची. प्रभू रामचंद्रा इथं जवळच आहे बरं तुम्ही. असं या ठिकाणी त्या ऋषीनं माझ्या रामाला विनंती केली. प्रभू रामचंद्रानं ऐकल्याने उत्तर काय दिलं?
पंचवटी गंगा तटी ऐकता उल्हास सीतेच्या पोटी, श्रीरामासी सुख संतुष्टी पंचवटी ऐकोनी.
आ पंचवटी नाव असं ऐकल्यानंतर सीता गोरती. अरे सीते मातेला आनंद झाला. सीता माता म्हणे वा, आता पंचवटीच्या ठिकाणी म्हणले गंगा तिथे गंगा म्हणजे आमची आईच आहे. अरे दररोज माझ्या मालकाची सेवा करायची, गंगेचं स्नान करायचं, हे माझ्या मनात आहे, माझ्या मनासारखं झालं. आणि ज्या टायमाला माणसाच्या मनासारखं होतं तेव्हा समाधान लागतं असं चिंतन आहे. सीताला आनंद झाला. अरे त्या सीतेने ऋषीचे पाय धरले. आनंदात राम काय म्हणले बोला.
पंचवटी करिता वस्ती त्रिलोक्य पावन निज कीर्ती, तू पावसी गा रघुपती जाणे निश्चिती मंदके.
वा ए रघुपती, पंचवटीला जर वस्ती केली तर तुमची कीर्ती तिन्ही लोका, मृत्यू लोका, स्वर्गा लोका आणि तिथलं झाड झुडप सगळे राम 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 म्हणतील बर का. असं सुद्धा आहे. म्हणून अरे आपल्या कलयुगामध्ये पंढरपूर तयार आहे बरं. अरे त्या ठिकाणी महान भक्त होते विठ्ठल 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 असा आवाज. जनाबाईचे भांडणं लागले तुमच्या ध्यानात आहे ना माता माऊली? तुम्ही समजा तुमची संख्या जास्ती म्हणून सांगतो.
जानाबाईचे भांडण झाले आणि या ठिकाणी गौऱ्यासाठी झाले बाबा. गौऱ्यासाठी तिथं सांगितलं माझ्या गौऱ्यात जानाबाईला म्हणले कोण विठ्ठल तलावात बाजू फेकले. हा, म्हणून पंचवटीला रामनामाचं चिंतन करायचंय. बोला पुढं
ऐकोली अगस्तीची गोष्टी, श्रीराम बांधली शकून गाठी.
आहे का तिथं?
लक्ष्मणिया पंचवटी उठा उठी निघाले.
ऐकून या ऋषीची गोष्टी श्रीरामानं बांधली सकून गाठ. आणि ऋषीचं ऐकलं प्रभू रामचंद्रानं या ठिकाणी म्हणजे बरं झालं. न करीती सायास जायव नंतर सुखी तो घरा मार्गदर्शन करणारा सुद्धा चांगला लागतो बाबा. म्हणून प्रभूला आनंद झालेला आहे आणि आनंदानं प्रभू त्या ठिकाणी ऋषीला म्हणले, मी सदा सांगतो आशीर्वाद घ्या, शाप कुणाचा घ्यायचाच नाही. काय घ्यायचा रे? अरे समोरून माणूस चाललेला आहे, अरे समोरून आपल्या पायात चप्पल आहे, त्याच्या नाही पायात चप्पल. आपण म्हणा रे गरीब आहे, त्याला त्याच्याकडे लक्ष द्या, ते देव देव आहे ना. असं प्रभू रामचंद्र आनंद झाला. चला पुढं.
श्रीरामे केले नमन, ऋषीने दिले आलिंगन.
आलिंगन.
सीता सहित लक्ष्मण अगस्ती वंदन निघाले.
असं या ठिकाणी प्रभू रामचंद्रानं काय केलं सज्जन हो, ऋषीला वंदन केलेलं आहे. वंदन केलं आणि या ठिकाणी राम लक्ष्मण सीता परवानगी घेतलेली आहे आणि पंचवटीच्या दिशेनं चाललेले आहेत. घोर अरण्य आहे, झाडं भरपूर आहेत आणि या ठिकाणी आलेले आहेत. ऋषी पाठीमागं काय करू लागले? प्रभू रामचंद्राचं आगमन कुठपर्यंत झालं? बोला पुढची ओवी.
आश्रम करावया पंचवटी, उल्हास लक्ष्मणाचे पोटी.
आ
वेगी निघाला जगजेटी, श्रीराम दृष्टी लक्षणी.
अरे आश्रम करण्यासाठी उल्हास लक्ष्मणाला सांगितलं होतं आश्रम आहे ऋषीनं, म्हणून लक्ष्मण या ठिकाणी माझ्या मालकाला आश्रम करायचा आहे, पर्णकुटी तयार करायची आहे. म्हणून अरे उल्हास आहे. अरे सगळ्याच्या पुढे लक्ष्मण म्हणतो आताच्या आता जाऊन मी पर्णकुटी तयार करतो आणि माझ्या समजा कुणाला रामाला त्या पंचवटी त्या तिथं आश्रमात. आणि माझी आई आईच होती, थोरली भावजाई आई असती, म्हणून माझ्या आईला आश्रम कोण म्हणते, पण आता जाऊ द्या ते. असं या ठिकाणी चिंतन आहे. बोला चला
श्रीरामे केले ना ऋषीने दिले आलिंगन, सीता लक्ष्मण.
पंचवटी
आश्रम कराया पंचवटी, उल्हास लक्ष्मणाचे पोटी. निघाला निघाला जगजेटी, श्रीराम दृष्टी लक्षणी.
असं या ठिकाणी आता आश्रम करण्यासाठी जगजिती आणि राम लक्ष्मण निघालेले आहे. मी सदा सांगतो बरं का, कुणी समजा चांगला वाचक असो आपण कसला जरी असला तर मनात जी भीती आहे ती बाजूला काढायची, धुकधुकी ठेवायचीच नाही. मी आता नारदा का देऊन सांगतो, ज्या टायमाला मला पहिलं बसवायचे वाद सांगायला बरं का, आणि सांगायला बसलं मधली माझी बनेल चिम व्हायची. पण आमच्या गावात दोन तीन म्हातारे होते बरं का, गोसाई ते म्हणजे आज लई जमलं रे पोरा, तुला लई जमलं, मी खुशच व्हायचो ना. तसं या ठिकाणी हुकलं काय झालं तरी इकडं सांगणार आहे ना. अहो जे तुम्ही सांगतो ना नाही समजलं ते का देव म्हणे का तो हे का नाही सांगितलं, कशाला भाकरा का सांगायच्या, चला
एका जनार्दना शरण अगस्ती पासोनी शस्त्रास्त्र ग्रहण श्रीरामे केले आपण वनी निर्दळन राक्षसा.
चला शिंदे कोंडेवाला चला.
एका जनार्दना शरण अगस्तीपासून या प्रभू रामचंद्राचं गमन आगमन झालेलं आहे.